राखणदार बाप्पा आपल्या दारी या कार्यक्रमामध्ये मी अमोल कडूकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आहे. खरं तर गणेश उत्सव सुरू झाला तेव्हापासून आपल्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाचं नाव आहे सह्याद्रीचा राखणदार बाप्पाच्या दारी. सर्वप्रथम या कार्यक्रमाची सुरुवात श्री क्षेत्र कदंब कळंबच्या चिंतामणीपासून आपण केली होती आणि अशा विदर्भातल्या बऱ्याच वेगवेगळ्या गणेश उत्सवांना आपण भेट देतोय. आणि आज आपण आलेलो आहोत कल्पतरू गणेश उत्सव मंडळ वरोरा येथे. वरोराचा राजाचा ज्या मान गणपतीला आहे, जो गणेश उत्सव वरोऱ्याचा राजा म्हणून संपूर्ण वरोरा नगरीत चर्चित आहे. तुम्ही बघत असाल की पुढच्या काही वेळामध्ये तुम्हाला इथे साचलेली कल्लोळ गर्दी आपण दाखवणार आहे. आणि वरोऱ्याच्या भक्तांना हाकेला धावून जाणारा हा गणपती आहे, वरोऱ्याच्या संकटाला तरणारा हा गणपती आहे. हा गणपती आहे स्वरूप या वरोऱ्याचं, हा गणपती आहे स्वरूप या आनंदवनात वसलेल्या सर्वसामान्य लोकांचं. हा गणपती आहे सर्वसामान्य माणसाला आशेचा स्वरूप देणारा गणपती. आज आपण आहोत वरोऱ्याच्या कल्पतरू गणेश उत्सव मंडळामध्ये, ज्या गणपतीचं नाव संपूर्ण वरोऱ्यामध्ये गाजलेलं आहे. खऱ्या अर्थानं वरोऱ्याचा राजा ज्याला म्हणतोय त्या वरोऱ्याच्या राजाचं आपण दर्शन घेऊया आणि थेट भेट घेऊया त्या राजाचं. बघत राहा आमचा कार्यक्रम सह्याद्रीचा राखणदार बाप्पाच्या दारी. सह्याद्रीचा राखणदार बाप्पाच्या दारी या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. या गणेशोत्सवामध्ये आपण वेगवेगळ्या विदर्भातील वेगवेगळ्या गणेशोत्सवांना भेट दिली. आज आपण आलेलो आहोत वरोऱ्याच्या राजाकडे. खऱ्या अर्थानं धार्मिक नव्हे तर सामाजिक क्षेत्राकडे बघणारा हा गणेशोत्सव. या गणेशोत्सवामधूनच सुरुवात झाली या वरोऱ्याची धार्मिक क्षेत्रातील कार्यक्रमांची आणि त्याचबरोबर वाटचाल झाली त्या सामाजिक क्षेत्राच्या कार्यक्रमाची. खऱ्या अर्थानं धार्मिकताच त्याला म्हटली जाते, ज्या धार्मिकतेतून सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य माणसांना मदत केल्या जाईल. परमेश्वराच्या पूजेसोबत माणसांची पूजा जिथे केली जाते असा गणेशोत्सव म्हणून ज्याला ओळखलं जातं, हे गणेशोत्सव मंडळ नसून एक आरसा आहे समाजाचा, एक आरसा आहे धार्मिकतेचा, एक आरसा आहे गणेशोत्सवाचा. ज्या गणेशोत्सवाच्या माध्यमातून आरती धार्मिकतेच्या सोबत सोबत सामाजिक परंपरा जपलेली आहे, असा गणेशोत्सव. आणि तुम्ही माझ्या मागे बघत आहात एवढी भव्य दिव्य श्री गणेशाची मूर्ती, ज्या गणेशाच्या मूर्तीतनं दर्शन होतं आपल्याला ब्रह्मांडाचं, ज्या गणेशाच्या मूर्तीतनं दर्शन होते आपल्याला धार्मिकतेचं.
सुबक मूर्ती, एवढी मोठी मूर्त, ही मूर्त आपल्याला दर्शन घडवते आहे या समाजाचं, या समाजात पसरलेल्या क्रांतीचं. केवळ धार्मिकताच नव्हे तर सामाजिकता झळकते या मूर्तीतून आणि खऱ्या अर्थानं संपूर्ण वरोऱ्याकरांना दर्शन देणारी ही मूर्ती केवळ दर्शनच देत नाही तर त्यांना देते आशीर्वाद, त्यांना देते आशीर्वाद बलवान होण्याचं, त्यांना देते आशीर्वाद मोठं होण्याचं, त्याला देते आशीर्वाद सुखी राहण्याचं आणि संपूर्ण वरोराकरांना सुखी ठेवण्याची जबाबदारी ज्या गणेशाने पेललेली आहे त्या गणेशाच्या मंडपात आपण आलेलो आहोत. या मंडपामध्ये आपल्यासोबत आहे या गणेश मंडपाचे काही कार्यकर्ते जे रात्रंदिवस झटून या गणेश मंडळासाठी, या गणपतीसाठी काम करतात. आणि मला माहिती आहे की आयोजन करत असताना किती मोठ्या मोठ्या गोष्टीला सामोरं जावं लागतं, किती अडचणींना सामोरं जावं लागतं, पण या सगळ्या अडचणींना सामोरं जाऊन एक भव्य दिव्य मंडप आपण इथे उभा केलेला आहे, एक भव्य दिव्य आयोजन इथे केलेलं आहे. सर्वप्रथम मला उत्सुकता आहे यांच्याशी चर्चा करण्यासाठी की एवढ्या मोठ्या प्रवाहात तुम्ही कसे समोर जातात आणि या गणेश उत्सवाला कशा प्रकारे मोठं करतात. आपल्यासोबत आहे चेतन शर्मा, जे या गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी आधी चर्चा करूया. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या या कार्यक्रमामध्ये. मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की खरं तर या मंडळाची चर्चा तर संपूर्ण विदर्भात आहे, विदर्भात हा गणेश बाप्पा हा प्रसिद्ध आहे. मला सांगा की या गणेशोत्सव मंडळाची स्थापना कशी झाली आणि स्थापना करण्याचं काय कारण होतं?
स्थापना 1997 मध्ये झाली आणि ते आमचे जुने फाउंडर मेंबर आहे ते अजूनही आहे इथे.
बरोबर.
त्यांनी सुरुवात म्हणजे कॉलेजच्या जमान्यापासून कॉलेजमध्ये सर्वात प्रथम त्यांनी कॉलेजमध्ये बसवला होता. मग ते कॉलेजच्या बाहेर झाल्यानंतर म्हणजे कॉलेज संपल्यानंतर त्यांनी विचार केला का आपण गांधी चौकात हे स्थापना करूया. त्यांनी इथे केली आणि त्या स्थापनेची सुरुवात इथून करून आज 27 वर्ष ते पूर्ण झाले आहे.
बरोबर.
त्यानंतर आता त्यांना त्यांचं वय वाढत गेलं, त्यानंतर त्यांनी नवीन टीम तयार केली, त्याच्यात आम्ही होतो, आम्ही सगळे सोबत आहोत आणि मग आम्ही इथे ते कंटिन्यू करणं चालू केलं. ते आता हे 27 वर्ष पूर्ण झाले त्याचे.
गेल्या 27 वर्षापासून हे कार्यकर्ते असेच झटत आहेत त्या बाप्पासाठी, त्या बाप्पाचे आशीर्वाद घेणाऱ्या येणाऱ्या जनतेसाठी, आणि असंच हे सतत कार्य सुरू राहील. आपल्यासोबत आणखी पण बाकी सदस्य, आपण त्यांच्याशी चर्चा. मंडपाची चर्चा संपूर्ण वरोऱ्यात नव्हे तर विदर्भात होत आहे आणि आपण आत्ताच चर्चा केली त्या या मंडळातील कार्यकर्त्यांसोबत. आता आपल्यासोबत जोडलेले आहे या मंडळाचे सहसचिव. मला तुम्हाला विचारायला आवडेल की मी असं ऐकलंय की हे गणेश उत्सव जे आहेत ते केवळ गणेश उत्सव नसून पण तुम्ही काही सांस्कृतिक, कल्चरल आणि सोशल ऍक्टिव्हिटी सुद्धा चालवतात. तर धार्मिक तर ते सोबत सोशल ऍक्टिव्हिटी कशा पद्धतीने चालल्या जाते या गणेश मंडळाकडून, हे मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे.
कल्पतरू गणेश मंडळासोबत आम्ही कल्पतरू सोशल क्लब पण एक स्थापन केलं आहे की त्या माध्यमातून आम्ही समाजकार्य, सामाजिक कार्य, जसं मुलांना गणवेश वाटप झालं, ट्रायसिकल झाली, ब्लड कॅम्प झाले, कचरा गाडी ते घंटा गाडी ते वाटप केलं आम्ही, मेडिकल कॅम्प घेतले बरेच, असे बरेचसे कार्यक्रम आम्ही या माध्यमातून राबवले. आणि याच्यात विद्यार्थ्यांशिवाय व्यापारी वर्ग पण आता सामील झाला आहे. जेव्हा सुरुवात केली तेव्हा तर विद्यार्थी होते जास्ती प्रमाणात, पण आता व्यापारी पण इथले पुष्कळ आमच्या आणि गाववाल्यांचा पण आम्हाला याच्यात खूप मोठा साथ आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे गावात जवळपास आम्हाला सगळीकडूनच याच्यात मदत मिळते, म्हणून आम्ही हे सगळं करू शकत आहोत.
सर्व सर्व धर्मातील, सर्व जातीतील, सर्व याच्यातील लोक एकत्रित येऊन या गणेश उत्सव मंडळाची स्थापना झाली. आणि या गणेश उत्सवाने केवळ धर्म नव्हे, केवळ पूजा नव्हे, तर माणसात देव आहे हे शोधण्याचं काम केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी म्हटलेलं आहे की देव हा माणसात असला पाहिजे, देव हा प्राण्यांमध्ये असला पाहिजे आणि प्राणीमात्राची आणि माणसाची सेवा करणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि खऱ्या अर्थाने या मंडळाचे कार्यकर्ते हेच करतायत. परमेश्वराची पूजा तर होतेच आहे, पण तळागाळात पोहोचलेल्या माणसांची पूजा करणं म्हणजे खऱ्या अर्थानं खरा परमेश्वर तोच आहे. आणि हे खूप मोठं कार्य या गणेश उत्सवाच्या मंडळाच्या वतीने होत आहे. माझं आमच्या टीमच्या वतीने तुमच्या सगळ्यांचं खूप खूप कौतुक करावं वाटत आहे की या सगळ्या गोष्टीतनं आपण हे सगळे करतात. सर
आणि आमचा मनोकामना पूर्ण करणारा गणपतीच्या नावाने सुद्धा फेमस आहे आता, कारण बरेच मजूर वर्ग सुद्धा आले आहे की ज्यांची मनोकामना पूर्ण झाली, त्यांनी 3-3 हजाराचा हार गणेशजीला चढविला आहे.
बरोबर
त्यांनी दानपेटीमध्ये जसं त्यांच्या पद्धतीने होईल त्यांनी योगदान दिलं आहे इथे. आणि ते स्वतःच सांगत होते आम्हाला की आमची मनोकामना पूर्ण झाली, कोणाला नोकरीचा विषय असो, कोणाचा बिझनेसचा असो.
बरोबर. मनोकामना पूर्ण करणारा हा गणपती, मनातल्या इच्छा पूर्ण करणारा हा गणपती. आणि खऱ्या अर्थानं जेव्हा मनातल्या इच्छा पूर्ण होते, परमेश्वराला जे मागतं ते मिळतं, तेव्हा मुठभर सही कणभर सही या परमेश्वराच्या चरणी लोक इथे अर्पण करत असतात, इथे येतात आणि ज्यांच्या मनोकामना पूर्ण होतात फुल ना फुलाची पाकळी या गणेश उत्सवासमोर, या गणपती समोर ते वाहतात. आणि खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीतून हे सगळं घडत असेल असं मला वाटते. केवळ कार्यकर्तेच नव्हे, केवळ व्यापारीच नव्हे, केवळ गावकरी नव्हे, तर भक्तांच्या सहकार्यातून चालणारं गणेश उत्सव मंडळ म्हणून आपल्याला याला ओळखता येईल. धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला बरीच माहिती दिली. यानंतर आपण जाऊया प्रणय मालू सरांकडे. प्रणय मालू सर, सॉरी, मालू सरांकडे जाऊ. मला तुम्हाला विचारायचं की आणखी यावर्षी काय काय उपक्रम या कार्यक्रमात या मंडळाच्या वतीने राबवले जातील आणि काय काय तुमचे आणखी पुढल्या वर्षी म्हणा किंवा आणखी सतत भविष्यात काय काय उपाययोजना आहेत?
आपण दिवसेंदिवस काही ना काही नवीन करायचं तेच बघतोय. यावर्षी आपण ब्लड कॅम्प घेतलेला आहे, त्याच्यात जवळपास 100 मुलांनी पार्टिसिपेट केलं होतं. त्यात आपण ब्लड डोनेट केलं. त्यानंतर याच्यात आता आपण दिवाळीच्या नंतर जवळच आपण सोशल क्लब, जे कल्पतरू सोशल क्लब आहे, त्याच्या ह्याच्यात आपण कल्पतरू फन फेस्ट असा खूप मोठा आपण इव्हेंट ऑर्गनाईज करतोय वरोऱ्याला. त्याच्यात जवळपास 4 ते 5 दिवसात जवळपास 30 ते 40 हजार पब्लिक येतात त्याच्यात. असा आपला एक जवळ लवकरच इव्हेंट होणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
खूप मोठं एक विशाल यांचं स्वप्न आहे. खऱ्या अर्थानं मी गणेशाला प्रार्थना करेल की यांनी जे स्वप्न बघितलं आहे, कारण प्रामाणिकपणे बघितलेलं स्वप्न आणि गणपतीचा आशीर्वाद असेल तर नक्कीच हे स्वप्न पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. आमच्या सगळ्यांच्या टीमच्या शुभेच्छा यांच्यासोबत आहे की यांनी पाहिलेलं जे स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं.
गणपती बाप्पा मोरया. मी नीरज चौधरी, बाबूलाल आईस्क्रीमचे इथले संचालक. मी सगळ्यांना गणेश भक्तांना शुभेच्छा देतो की सगळ्यांच्या जीवनात ऐश्वर, आरोग्य आणि शेतकरी लोकांना जास्तीत जास्त उत्पन्न देवो, ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना. मी नीरज चौधरी, एक छोटंसं GDP association म्हणून एक आम्ही एक फर्म तयार केलेलं आहे, जे की मीन्स जे पण गरजू व्यक्ती आहेत किंवा जे गरजू जणांना काही पण हेल्थ रिलेटेड काही प्रॉब्लेम असो किंवा कुठली सोशल वर्क असो, ते सगळ्या ह्याच्यात आम्ही एक इनोव्हेशन तयार केलं आहे की नवीन काही ना काही एक स्वरूपात मदत मिळावी म्हणून आपण त्या संदर्भात एक छोटंसं फर्म तयार केलं GDP association म्हणून. माझे सगळे सहकारी मित्र आहे जे या वर्षापासून आम्ही कल्पतरूला जोडलेलो आहे. कल्पतरू 27 वर्षापासून जुनी कल्पतरू होती, पण एक नवीन योग किंवा एक नवीन एनर्जी म्हणून एक आम्ही नवीन स्तंभ म्हणून एक कल्पतरूला जोडलेलं आहे. कल्पतरू म्हणजे एक मोठा वृक्ष आहे, त्याच्या फांद्या ज्या आहे त्या आजीवन आहे, त्या कधी संपणार नाहीये. म्हणून एक कल्पतरूला एक यंग टीम आणखी जोडून जाऊन कल्पतरूचं नाव आज chandrapur जिल्ह्यात इतकं हे झालेलं आहे की आम्हाला याला विदर्भ लेवल किंवा maharashtra लेवलवर घेऊन जायचं, ही आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती. हा जल्लोष आहे गणेश उत्सवाचा, ही भक्ती आहे गणेश उत्सवाची आणि हे सतत नांदत राहील या गेल्या पुढल्या गणेश उत्सवामध्ये. खऱ्या अर्थानं हा उत्साह वरोराकरांच्या तनातनात आहे, हा मनामनात आहे, हा कार्यकर्त्यांच्या त्यांच्या जिद्दीत आहे आणि खऱ्या अर्थानं जिद्द कार्यकर्त्यांची हे स्वरूप तुम्ही बघत आहात, हे एवढं भव्य दिव्य स्वरूप. खऱ्या अर्थानं परिश्रम खूप, अडचणी खूप येतात. समाजाचा आरसा ज्या प्रकारे आपण बघतोय की समाजामध्ये वेगवेगळे वेगवेगळे संकट येतात, तर या संकटाला सावरून असे सगळे कार्यकर्ते उभे राहतात आणि हे भव्य दिव्य त्या गणेशोत्सवाचं दर्शन आपल्याला देत आहे. वरोऱ्याच्या या गणेश मंडपात आपण आलेलो आहोत आणि अतिशय प्रसन्न वातावरण इथे आहे. असेच तुम्ही आमच्या सोबत राहा आणि या समाजाच्या या सगळ्या याच्यावरती हेच गणेश उत्सव मंडळाचे हे कार्यकर्ते मात करीत राहील. की जाताना एवढंच मला वाटतंय की ले मशाल चल पडे है लोग मेरे गांव में, ले मशाल चल पडे है लोग मेरे गांव में, अब अंधेरा चीर देंगे लोग मेरे गांव में, अब अंधेरा चीर देंगे लोग मेरे गांव में, आजाद सूरज अब निकलेगा देश के हर गांव में, आजाद सूरज अब निकलेगा देश के हर गांव में, अब इकट्ठा हो रहे हैं लोग मेरे गांव में, अब इकट्ठा हो रहे हैं लोग मेरे गांव में. असंच आम्ही एकत्रित राहू, असंच एकत्रित राहू, सर्वांना घेऊन या देशाला, या समाजाला पुढे नेण्याचं काम करूया, अशी शिकवण आज आम्हाला तुमच्या मंडळातून मिळाली. तुमचं सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. एकदा गणपती बाप्पा मोरयाचा जयघोषाने आपण या कार्यक्रमाचा अंत करूया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
पहा, असाच आमचा कार्यक्रम sahyadricha राखणदार बाप्पाच्या दारी. परत आम्ही येऊ तुमच्यासोबत अशाच एका गणेश मंडळासोबत. भेटत राहा. मी अमोल कडूकर तुमच्या सगळ्यांची रजा घेतो. धन्यवाद. नमस्कार.